रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचं 2 दिवसांच्या भारत दौऱ्यावरती आगमन झालं आहे. या दौऱ्यामध्ये ते 23व्या भारत रशिया वार्षिक बैठकीत सहभागी होतील. भारताचे पंतप्रधान आणि रशियाचे राष्ट्रपती यांच्यातली वार्षिक शिखर परिषद ही भारत आणि रशियामधल्या धोरणात्मक भागीदारीतील सर्वोच्च संस्थात्मक संवाद यंत्रणा आहे. आतापर्यंत भारत आणि रशिया दरम्यान 22 वार्षिक शिखर परिषदा झाल्या आहेत. पुतीन यांच्या स्वागतासाठी आज विमानतळावरती सज्जता झाली होती. राष्ट्राध्यक्ष पुतीन यांच्या सन्मानार्थ राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू स्नेहभोजन आयोजित करणार आहेत. याशिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पुतीन यांच्यात बैठक होणार आहे. महत्त्वाच्या प्रादेशिक आणि परस्पर हिताच्या आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवरती चर्चा होण्याची अपेक्षा आहे. दोन्ही देशांमध्ये व्यापार, अर्थव्यवस्था, आरोग्यसेवा, शिक्षण, संस्कृती आणि प्रसारमाध्यमं अशा विविध क्षेत्रामध्ये करार होण्याचीही शक्यता आहे.